नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे तिथे सेटिंग कंप्लीट झालेली आहे. आता सेटिंग मोठी होत आहे आणि इथे आपण रोटा मारून पाणी देऊन झालं आहे, कारण पाऊस थांबलेला आहे. याला रोटा मारून झाला होता आणि त्याच्यानंतर फ्लोचं पाणी पण देऊन झालं आहे. त्याच्यानंतर गवत पण यायला लागलं आहे. हे बघा, बारीक गवत यायला लागलं आहे. याला आपण नंतर तणनाशक मारूया. आता बघा, सध्या जो प्रश्न चालला आहे शेतकऱ्यांचा गळीचा, तर इथे आपण बघूया किती गळ आहे. हे बघा, तुम्हाला दिसते छोटे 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 फळं, काही एखाद्या तर मोठं पण आहे. अशा प्रकारचे जे गळ चालू आहे ही योग्य आहे की ही जास्त आहे? याच्यामुळे आपल्याला माल कमी होईल का किंवा आपल्याला खूप जास्त त्रास होईल का हा गळीचा, याच्यावर आपण चर्चा करूया. आता ह्या झाडाची गळ तुम्ही बघितली खालची ह्या साईडची. आता आपण याला कुठून गळलं फळ ते बघूया. आता हे बघा, इथे तुम्हाला 1 2 3 4 हे नजरेसमोर 4 5 6 असे फळ दिसते. इथे गळल्याचं कुठं मार्ग दिसत नाही आहे. बघा, इथे गळल्याचा मार्ग आपण शोधूया. तर हे बघा, आता इथे गळल्याचा मार्ग आपल्याला सापडला. इथे एक फळ गळालं आहे, त्याच्यानंतर इथे, आणि काही काही फळं हे असे डायरेक्ट डेटासहित गळाले, त्याच्यामुळे डेट दिसणार नाही तुम्हाला. तर हे बघा, आता ह्या फांदीला आपण ऑब्झर्व करूया. इथे आपल्याला पाहायला मिळते 1 2 3 4 5 6, 6 फळं एवढ्या फांदीला. आता ह्या फांदीला 6 फळाची कॅपॅसिटी नाही आहे. या फांदीला आपल्याला 3 किंवा 4 फळं ठीक आहे, पण 6 आले. मग याचा अर्थ हे 6 जर टिकले तर साईज लहान राहणार, आणि जर त्यातून 1-2 गळ आले तर साईज चांगली होणार आणि झाडाची तब्येतही चांगली राहणार, जे आपण नेहमी बोलतोय. आता हे बघा, इथे आपण गळ बघितली, आता इथे आपण सेटिंग बघतोय. प्रत्येक फांदीला सेटिंग आहे का नाही. हे बघा, इथे पण सेटिंग आहे. म्हणजे गळीचं प्रमाण जे आहे ते अति आहे, पण माल जर त्याच्यापेक्षा अति लागला असेल तर हे गळणारच. आणि ते जर लवकर गळालं, बघा इथे तुम्हाला पाहायला मिळते गळ. आणि आपण तोच कॅमेरा घेऊन आता वर आलो तर वर तुम्हाला फळाची सेटिंग झालेली दिसते. मोठे काबुली हरभरा, काही हरभरा, काही तुरीचे दाणे, काही ज्वारीचे दाणे, अशा प्रकारची साईज तुम्हाला पाहायला मिळते. आणि ही साईज जोपर्यंत काबुली हरभरा किंवा त्याच्यापेक्षा मोठी होत नाही तोपर्यंत गळत राहणार, आणि ती गळालीच पाहिजे, कारण माल ओव्हरलोड आहे. हां, ज्यांना माल कमी आहे किंवा ज्या झाडावर माल एकदम कमी आहे तिथे गळणार नाही, कारण ते नॉन सेटिंगनी गळत नाही. सध्या वातावरण जे ढगाळ वातावरण आणि एखाद्याची पाळी येते, हे थोडं चांगलंही वातावरण आहे आणि खराबही आहे. ह्याच्यामुळं आपटेक होत नाही चांगला जमिनीतून, आणि गळ जे आहे ती गळ कंट्रोल राहते. जर ऊन तापलं असतं तर एका झटक्या स्पीडनी कंट्रोल गळ झाली असती. ती गळ हळूहळू होते, त्याच्यामुळं इथून पुढं शेतकरी बांधवांना मोठी साईज पण गळताना दिसणार आहे पुढच्या 10 दिवस.
कारण जे छोटेपणी गळायला पाहिजे होतं फळ किंवा फुलाची, आता इथे बघा तुम्हाला, आता इथे एक फळ गळालेलं आहे, इथे 2 आणि 3, 3 दिसते, 4, 5, एक 5-6 फळ गळाले इथे. आणि फळाची संख्या आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8-9 फळं शिल्लक आहे. 8-9 पैकी अजून 1-2 फळं गळू शकते. तर अशा प्रकारे जे गळ चालू आहे <coughs> याच्यावरून एक अंदाज येतो आहे की गळ ही सध्या नॅचरलच चालू आहे आणि जास्त हेवी टेम्परेचर नसल्यामुळं, आता बघा इथे हेवी टेम्परेचर नसल्यामुळं ती गळ हळूहळू होत असल्यामुळं आपल्याला असं वाटतं की गळ जास्त होत आहे. आता हे बघा इथे आज तारीख जी आहे एक 4 जुलै आहे आणि 4 जुलैला आपल्याला सेटिंग इतकी मोठी पाहायला मिळते. म्हणजे याचा अर्थ हे आधी फुटलेला बाग आहे आणि सगळ्या बाग यावर्षी मेमध्येच फुटलेले आहे. तर जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस व्यवस्थित झाला आहे मे महिन्यातला, त्यामुळं आपल्याला इथे सेटिंग हे चांगली पाहायला मिळते आणि माल टिकला आहे. आणि तेच विदर्भामध्ये ज्यांना तो पाऊस झाला आणि बाहेर निघाला त्यांचा जवळजवळ 90%च्या पुढं गळून गेला आहे आणि आता त्यांना नवीन बारण्याची शक्यता जरा कमीच आहे, कारण आता त्यांना पाऊस होते पण ताण हा तुटून गेल्यामुळं आता बाग फुटणं अवघड आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी शक्यतो बाहेर निघण्यासाठी जास्त प्रयत्न करू नये. म्हणजे जास्त प्रयत्न म्हणजे काय की खर्चिक खर्चिक प्रयत्न करू नये, जिथे खर्च आपला वाढणार आहे आणि फळाची गॅरंटी कमी आहे, फुलं येण्याची फळं येण्याची गॅरंटी कमी आहे, अशा ठिकाणी खूप जास्त खर्च करू नका. वातावरण जर बदललं, पाऊस थांबला, त्यानंतर थोडासा आपला पावसाने गॅप दिला तरच बाग फुटू शकतो, नाहीतर आपल्याला यावर्षी थांबून घ्यावं लागेल. आणि हे जे आता गळीचं तुमच्या लक्षात आलं आहे, तर इथे रोटा मारून झाला आहे मागच्या एक 15-20 दिवसाआधी, 15 दिवसाआधी रोटा मारून झाला आहे, त्याच्यावर एक पाणी बसलं आहे, आता दुसरं पाणी परत द्यायचं आहे कारण रान सुकायला लागलं आहे. आणि अशा प्रकारची सेटिंग झालेली आहे. ते सेटिंग भरपूर आहे, काडी याच्यामध्ये झालेली आहे, ती आता काढल्या जाईल सेटिंग कंप्लीट झाल्यावर, फळ थोडं मोठं झाल्यावर. तर शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या की जी गळ होते सध्या ही नॅचरल होते, कुठल्याच रोगाने होत नाही आहे आणि त्याच्यावर कुठलाही खर्च करून आपले पैसे वाया घालवू नका. फक्त कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन जे देठ मजबूतीसाठी काम करते आणि अपटेकसाठी चांगलं काम करते ते आपण ड्रिपनी सोडू शकतो. आणि बेसल डोस फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये टाकायचं आहे आणि विदर्भामध्ये अजून वेळ आहे. धन्यवाद.